श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहीत आहे की महाराजांचा प्रकट दिन जवळ आलेला आहे. 10 एप्रिल रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण 21 दिवसांची सेवा करत असाल, परंतु त्यातूनही बऱ्याच जणी अशा आहेत की ज्यांना 21 दिवसांची सेवा करणं शक्य झालं नसेल, तर अशा व्यक्तींनी कोणती सेवा करावी की जी आपण प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांच्या चरणी अर्पण करू शकतो आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगले चांगले अनुभव येऊ शकतात. महाराज आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करू शकतात. तर अशा कोणत्याच गोष्टी नाही आहेत की ज्या महाराजांना अशक्य आहेत. आपण सर्वजण जे जे कोणी सेवा करत असाल तर त्यांना अनुभूतीही येतच असेल. बरेचसे जण जे आहे ते त्यांचे अनुभव जे आहेत ते सांगत असतात. तर त्याच्यामुळे आपण ह्या सेवा जर करत नसाल, असे सुद्धा बरेच जण आहे की ज्यांना सेवा कुठून सुरुवात करायची हे माहीत नाही. तर सर्वात प्रथम सेवा करायला खूप काही धन लागत नाही किंवा काहीच लागत नाही म्हटलं तरीसुद्धा चालेल. फक्त आपल्याकडे वेळ असायला हवा तो सेवा करण्यासाठी आणि श्रद्धा असायला हवी. तर महाराजांचा फोटो असायला हवा, अगदी छोटासा असेल तरीसुद्धा चालेल, फोटो सर्वात प्रथम असायला हवा. तर महाराजांची सेवा करायची असेल आणि ती कशी करावी यापासून आपण थोडीशी सुरुवात करूया. महाराजांची सेवा करायला तुम्ही नव्याने सुरुवात करत असाल तर एक फोटो असायला हवा आणि तुम्हाला जर सेवा करायची असेल तर स्वामी चरित्र सारामृत म्हणा, नित्यसेवा म्हणा, तर ही जी ग्रंथ आहेत महाराजांचे ते असायला हवेत. नसतील तर तुम्ही सध्या तात्पुरते मोबाईलवरती सुद्धा बघून हे या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या मोबाईलवरती अवेलेबल आहेत. आपल्याला PDF मिळून जातात, त्याचबरोबर यूट्यूबला व्हिडिओज मिळून जातात आणि आपल्याला या सेवा ज्या आहेत त्या तंतोतंत योग्य पद्धतीने सुद्धा करता येतात. तर सध्या जर तुमच्याकडे ही पुस्तकं, हे ग्रंथ अवेलेबल नसतील तर तुम्ही तरीसुद्धा सेवेला सुरुवात करू शकता. फक्त आपल्याला महाराजांचा फोटो जो आहे तो असायला हवा. तर 11 दिवसांची सेवा कशी करायची आहे? 11 दिवसांची सेवा करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याकडे फोटो असेल तर फोटो आपल्या देवघरामध्ये जर तुम्ही स्थापित केलेला असेल तर तिथेच राहू द्या. जर तुम्हाला वाटत असेल की आपण 11 दिवसांची मांडणी वेगळी करू शकतो तर वेगळी मांडणी केली तरीसुद्धा हरकत नाही. महाराजांचा फोटो ठेवा, महाराजांसाठी पाणी ठेवा, त्याचबरोबर फुलं अर्पण करा, धूप दीप अर्पण करा, त्याचबरोबर दिवा लावा आणि फळ, एखादं फळ असेल तर ते अर्पण करा. बाकी महाराजांना काहीच लागत नाही, म्हणजे काही खूप सोंगढोंग करण्याची आवश्यकता आहे असं अजिबात नाही. ते फक्त आणि फक्त सेवेचे भुकेले असतात आणि आपल्याकडून सेवा करून घेतात. तर आपल्याला 11 दिवसांची सेवेला सुरुवात करायची असेल तर ती कधीपासून करायची आहे? 11 दिवसांच्या सेवेला सुरुवात करायची आहे 31 तारखेपासून. 31 तारखेपर्यंतपासून तर 10 एप्रिल 2024, 31 मार्च 2024 पासून 10 एप्रिल 2024 पर्यंत 11 दिवस होतात. या कालावधीमध्ये तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. आता ही सेवा करत असताना काय नियम पाळायचे? सर्वात महत्त्वाचा आणि एकच नियम आहे या सेवेसाठी, तो म्हणजे मांसाहार पूर्णतः वर्ज्य ठेवायचा. हा एक नियम प्रत्येकाने पाळायचा आहे. आणि सेवेमध्ये काय काय करायचं, आता तुम्हाला ज्या सेवा मी सांगणार आहे त्यापैकी कोणतीही सेवा जी तुम्हाला सुटेबल वाटेल, वेळेसहित सांगेल की या सेवेला किती वेळ लागेल, तुम्ही त्याच्यानुसार कोणतीही सेवा करू शकता.
सर्वात पहिली जी सेवा आहे ती आहे आपलं स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. तुम्ही त्याला फक्त या प्रकट दिनानिमित्तच नाही तर रोजच्या जीवनामध्ये तुम्ही रोज जितका वेळ मिळेल, जसं मिळेल, जसा वेळ मिळेल तशा पद्धतीने त्याचं पठण करू शकता. आणि गुरुवारचा जो दिवस आहे त्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला प्रत्येकाला रोज प्रत्येक गुरुवारी एक पाठ करायचा आहे. जर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी एक पाठ करणं शक्य नाही आहे तर तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय केले तरीसुद्धा हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण नित्यनियमानेही सेवा करू शकतो. पण 11 दिवसांची जी सेवा आहे त्याच्यासाठी आपण 11 दिवसांच्या सेवेमध्ये रोज एक पाठ. आता हा एक पाठ करण्यासाठी किती वेळ लागतो तर 1.5 तास, साधारणतः 1.5 तास हा धरून चालूया की आपल्याला 1.5 तास लागणार आहे. 1.5 1.75, काही जर नवीन असाल तर एवढा वेळ लागेल. जुन्या व्यक्तींसाठी 1 तासामध्ये सुद्धा हा जो ग्रंथ आहे तो वाचून होतो. तर महाराजांची ही सेवा जी आहे स्वामी चरित्र सारामृताची ही आपण 11 दिवसांसाठी म्हणजे 31 तारखेपासून तर 10 एप्रिलपर्यंत करू शकतो. काय करायचं, सकाळी आंघोळ करायची आणि आंघोळीनंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा करू शकता. तर सकाळी पण सर्वात पहिली सेवा करण्याच्या अगोदर एक माळ जप जो आहे तो आपण करून घ्यायचा आणि मग स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा. ज्यांना आता स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी काय करावं, अशा व्यक्तींनी महाराजांचा 11 माळी जपसुद्धा तुम्ही करू शकता. 11 माळी जप करण्यासाठी वेळ किती लागेल तर 20 मिनिट, साधारणतः 20 मिनिट श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने म्हणायला तुम्हाला 20 मिनिट लागतील. त्याच्यासाठी आपल्याकडे घरामध्ये माळ हवी, जपमाळ हवी, नसेल तर 20 मिनिटे धरून आपण जर हा जप केला तरी हरकत नाही. महाराजांची वेगवेगळी अनुभूती जी आहे ती आपल्याला येत असते. फक्त आपण प्रकट दिनाच्या कालावधीमध्ये ही सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी रुजू करायला हवी. तर ही सेवासुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त महाराजांची कोणतीही सेवा करताना 12 ते 12:30 ही जी वेळ आहे त्या वेळेत आपल्याला सेवा करता येत नाही, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. बाकी तुम्ही अगदी रात्री झोपेपर्यंत कधीही ही सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला काहीही कोणी म्हणणार नाही किंवा ही सेवा लागू होणार नाही असंही नाही. बरेच जण असं विचारतात की जेवण झाल्यावर सेवा केली तर चालेल का? हो, जेवण झाल्यावरती तुम्ही सेवा करू शकता, पण जेवण झाल्यानंतर लगेचच सेवेला बसू नका, तर अर्धा पाऊण तास जाऊ द्यायचा आणि मग सेवा करायची. त्याच्यानंतर पुढची जी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राची सेवा. तर तारक मंत्र जो आहे 11 वेळा महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा. ही एक सेवा तुम्ही 11 दिवसांसाठी करू शकता. अत्यंत कमी कालावधीमध्ये अगदी 11 मिनिट पण लागणार नाही या तारक मंत्र 11 वेळा म्हणण्यासाठी. इतक्या कमी वेळेमध्ये तुमची ही सेवा जी आहे ती होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर ज्या कुणाला आता या तीनही सेवा जमू शकत नाही तर अशा व्यक्तींनी दत्तबावनीचा पाठ करायचा आहे.
ॲक्च्युली दत्तबावनीचं अनुष्ठान जे आहे ते वर्षभर करण्याला तर विशेष महत्त्व आहे. त्याच्यामुळे कठीणात कठीण इच्छासुद्धा आपल्या पूर्ण होतात. पण आता महाराजांचा प्रकट दिन आहे, आपल्याला सेवा तर करायची आहे आणि आपल्याला या सेवा करण्यासाठी समजा यांच्यापेक्षा काही वेगळी सेवा करून बघावी असं वाटत असेल तर तुम्ही दत्तबावनीचा पाठ करू शकता. तो कसा करायचा, रोज आपल्याला एक वेळा दत्तबावनी जी आहे त्याच्यामध्ये 52 ओव्या आहेत, तर या 52 ओव्या म्हणण्यासाठी आपल्याला 10 ते 11 मिनिट लागतील, त्याहीपेक्षा कमी वेळ लागेल. तर आपल्याला ही जी दत्तबावनी आहे ती रोज आपल्याला म्हणायची आहे. दत्तबावनीचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही सकाळच्या वेळी आंघोळ झाल्यानंतर, शुश्रूषभूत झाल्यानंतर दत्तबावनी म्हणू शकता. त्याचबरोबर जेव्हा संध्याकाळची वेळ असते, सूर्यास्त होणार असतो, तर त्यावेळी कोणत्याही नकारात्मक गोष्टींनी, कोणत्याही निगेटिव्ह गोष्टींनी आपल्या घरावरती त्या गोष्टींचा परिणाम होणार नाही, यासाठी तुम्ही संध्याकाळच्या वेळीसुद्धा हे जी दत्तबावनी आहे ती म्हणू शकता. तर तुम्हाला जसं शक्य होईल, आता महाराजांच्या प्रकट दिनानिमित्तच आपण सेवा करत आहोत, तर सकाळी शक्य झालं तर सकाळी, नाही सकाळी शक्य झालं संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला दत्तबावनीचा पाठ जो आहे तो तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावी अशा महाराजांच्या सेवा आहे. सेवा कोणतीही करा, प्रत्येक सेवा ही प्रभावीच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. या सेवेमध्ये म्हणजे सकाळी आंघोळ केल्यानंतर तुम्ही सेवा करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता, 12 ते 12:30 ही वेळ सोडून. आणि त्याचबरोबर महाराजांना नैवेद्य दाखवायचा का, शक्य असेल तर नैवेद्य दाखवा, शक्य नसेल तर नाही दाखवलं तरी हरकत नाही. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. कांदा लसूण वर्ज्य ठेवायचा नाही आहे, कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. ब्रह्मचर्याचं पालन करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर मासिक धर्म आला तर ते दिवस सोडून देऊन आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे नियम पाळून महाराजांची सेवा करायची आहे. ज्यांना ज्यांना 21 दिवसांची सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी ही सेवा नक्की करा. नक्कीच महाराज आपल्याला प्रकट दिनाच्या दिवसापर्यंत दृष्टांत देतील. I hope दिलेली माहिती आवडली असेल. आवडली असेल तर इतरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.